नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत कोणालाही सहज जमेल इतक्या साध्या सोप्या पद्धतीने मस्त खुसखुशीत अशी आंब्याची वडी. विशेष म्हणजे आपण ही आंबावडी साखरेचा पाक न करता करणार आहोत. अशा पद्धतीने केलेली आंबावडी मस्त खुसखुशीत तर होतेच, शिवाय चवीला अगदी अप्रतिम लागते. तयार आंबावड्या तुम्ही महिनाभरासाठी हवाबंद डब्यात भरून ठेवू शकता. आपल्या चॅनलवर आंब्यापासून केलेल्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. आंब्याचा केक, पुरणपोळी, आंब्याचे घारगे, आंब्याचं सांदण आणि आंब्याचं आईस्क्रीम या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आंबावडी करण्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये मी 1 टेबलस्पून साजूक तूप घातलं आहे. साजूक तूप हलकं गरम होऊ द्या. गॅसची फ्लेम लो टू मीडियम केलेली आहे. आता आपण यामध्ये आंब्याचा रस घालूया. इथं मी 1 कप आंब्याचा रस घेतलेला आहे, हापूस आंब्याचा रस घेतलेला आहे. आंबा कापल्यानंतर गर मी मिक्सरला लावून त्याचा असा आमरस तयार करून घेतलेला आहे. मिक्सरला लावताना त्यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. आपल्याला असाच दाटसर रस हवा आहे. आंब्याचा रस आपण तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तूप घातल्यामुळे काय होतं, आंब्याच्या वडीला छान चव येते आणि चमक देखील येते. आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर आंब्याचा रस 2 मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. आंबावडी करत असताना आपण शक्यतो नॉनस्टिकचं भांडं वापरायचं आहे, म्हणजे तयार केलेलं मिश्रण भांड्याला चिकटत नाही. आंब्याचा रस परतत असताना तो अजिबात करपला जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. भांड्याच्या कडेला लागलेला रस लगेचच आपण आतमध्ये काढून घ्यायचा आहे. 2 मिनिटं आंब्याचा रस परतून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये साखर घालूया. इथं मी 1 कप साखर घेतलेली आहे. 1 कप आंब्याच्या रसासाठी 1 कप साखर असं प्रमाण ठेवायचं आहे. आता आपण यामध्ये साखर मिक्स करून घेऊया. जशी साखर विरघळली जाईल तसं हे मिश्रण पुन्हा सैलसर होईल. मिश्रण एकदा पातळ झाल्यानंतर तुम्ही मीडियम फ्लेमवर हे मिश्रण आटवून घेतलं तरीही चालेल. लक्षात घ्या, मिश्रण आटवत असताना ते अजिबात करपलं गेलं नाही पाहिजे. हे मिश्रण छान घट्ट होईपर्यंत आपण मीडियम फ्लेमवर परतून घेऊया. सतत असं चमच्याने ढवळत राहायचं आहे, म्हणजे अजिबात चिकटणार नाही आणि कढीचं मिश्रण आतमध्ये काढून घ्यायचं आहे, ते कोरडं झालं नाही पाहिजे. बघा, साखर घालून 2 मिनिटं झालेले आहेत आणि या मिश्रणाला मस्त उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि बघा, हे मिश्रण हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे आणि याला मस्त अशी चमक देखील येत आहे. आपल्याला हे मिश्रण अजून थोडं घट्ट करून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर जवळपास 7 ते 8 मिनिटं मीडियम फ्लेमवर हे मिश्रण मी शिजवून घेतलेलं आहे. बघा, आणि हे मिश्रण असं दाटसर झालेलं आहे. मिश्रणाला अशी एक प्रकारची तार येत आहे. इतपत आपण हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. आता आपण यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि यामध्ये दूध पावडर घालायचे आहे. इथं मी 0.75 कप दूध पावडर घेतलेले आहे. तुम्ही फक्त अर्धा कप घेतली तरीही चालेल. आता आपण यामध्ये दूध पावडर अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दूध पावडर घालण्याआधी गॅसची फ्लेम आठवणीने लो करायची आहे, कारण जसं आपण यामध्ये दूध पावडर घालू तसं हे मिश्रण हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होते आणि ते तळाला लगेचच लागतं. म्हणून आपण सतत ढवळत राहायचं आहे आणि कमी फ्लेमवर आपण हे मिश्रण अजून घट्ट करून घेणार आहोत.
त्याआधी यामध्ये झालेल्या सगळ्या गुठळ्या चमच्याने मोडून घ्यायच्या आहेत. आंब्याचा रस आधी आपण थोडासा दाटसर करून घेतला आणि मग दूध पावडर घातली म्हणजे त्यामध्ये गाठी शक्यतो कमी होतात. सैलसर मिश्रणामध्ये जर आधीच तुम्ही दूध पावडर घालाल तर बऱ्यापैकी गाठी तयार होतात आणि गाठी फोडण्यातच बराचसा वेळ निघून जातो. बघा आता यामध्ये अजिबात गाठी शिल्लक राहिलेल्या नाही आहेत. साधारण अर्ध्या मिनिटांमध्येच दूध पावडर अगदी यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे. यापुढे अंदाजाने तुम्ही गॅसची फ्लेम लो करून थोड्या वेळाने लोपेक्षा थोडीशी फ्लेम वाढवून हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे. पण लक्षात घ्या, अजिबात ढवळायचं थांबायचं नाही आहे, नाहीतर लगेचच हे मिश्रण तळाला लागतं. आपल्याला ते बिलकुल करपू द्यायचं नाही आहे. कढीचं मिश्रण अशा पद्धतीने आतमध्ये घेत राहायचं. जर तुम्हाला भीती वाटत असेल की मिश्रण तळाला लागतंय तर मग गॅसची फ्लेम अगदी लो ठेवा. जवळपास 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण इतकं घट्ट झालेलं आहे. आपल्याला हे अजून थोडं घट्ट करून घ्यायचं आहे. पण इथं तुम्ही 2 चमचे पिठी साखर घालू शकता, म्हणजे हे मिश्रण पटकन घट्ट होईल. पण मी जास्तीची साखर न वापरता हे मिश्रण अजून आटवून घेणार आहे, म्हणून मला अजून 5 मिनिटं तरी हे मिश्रण परतून घ्यावं लागणार आहे. बघा, तयार मिश्रण मस्त फेसाळलं आहे. इतकं घट्ट होईपर्यंत आपल्याला मिश्रण आटवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कढईला अजिबात चिकटत नाहीये, कढईपासून मोकळं होतंय आणि त्याचा व्यवस्थित गोळा तयार होतोय. हे वडीचं मिश्रण तयार करण्यासाठी मला सुरुवातीपासून आत्तापर्यंत 20 ते 22 मिनिटं लागलेली आहेत. बघा, याचा अगदी व्यवस्थित गोळा तयार होतोय. आता आपण ज्या भांड्यामध्ये वडी सेट करणार असू त्यामध्ये हे तयार मिश्रण काढून घेऊया. वडी सेट करण्यासाठी इथे मी केक टिन घेतला आणि त्याला साजूक तूप लावून घेतलेलं आहे. बटर पेपर लावाल तर अतिउत्तम, आपल्याला वड्या काढणं अगदी सोपं जातं. तुमच्याकडे जर केक टिन नसेल तर तुम्ही घरातील कोणतंही एक ताट घ्या आणि ते उलटं करा आणि त्यावर वड्या थापून घ्या. तशा वड्या देखील कापणं अगदी सहज सोपं होतं. आता आपण एक सपाट तळाची वाटी घ्यायची आहे, तिला साजूक तूप लावायचं आणि हे मिश्रण व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. मिश्रण पटकन घट्ट व्हायला सुरुवात होते, म्हणून आपण लगेचच हे मिश्रण आपल्याला जसं जाड पातळ वड्या आवडत असतील त्यानुसार पसरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता वडीचं मिश्रण व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. आधी मी वाटीने सेट करून घेतलं, नंतर सिलिकॉनच्या चमच्याने असं एकसारखं करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर सिलिकॉनचा चमचा नसेल तर तुम्ही एक प्लास्टिकचं कागद घ्या, त्याला साजूक तूप लावा आणि त्याने असं व्यवस्थित मिश्रण पसरून घ्या. असंच जर पसरायला गेलं तर ते पटकन भांड्याला चिकटतं किंवा हाताला देखील चिकटतं. आता आपल्याला हे तयार मिश्रण 15-20 मिनिटं गार करून घ्यायचं आहे आणि मग आपण वडीचे कटमार्क करून घेणार आहोत. खूप जास्त गरम असताना वड्या कट केल्या तर मिश्रण सुरीला चिकटतं आणि खूप जास्त थंड केल्यावर वड्या पाडायला गेला तर याच्या अजिबात वड्या पडणार नाहीत. बघा, 15-20 मिनिटं हे मिश्रण मी गार होऊ दिलं आणि मग असे कटमार्क करून घेतलेले आहेत. आणि मी असा पातळ धारेचा चमचा घेतला, चमच्याला देखील साजूक तूप लावून घेतलेला आहे आणि मी अशा पद्धतीने कटमार्क करून घेत आहे. जर तुम्ही सुरीने कटमार्क करायला गेलात तर सुरी जशी आपण मागे खेचत जाऊ तसं हे मिश्रण सुरीला चिकटून असं पसरत जातं, म्हणून असं चमच्याने त्याचे कटमार्क करून घ्यायचे आहेत.
तयार मिश्रण यापेक्षा खूप जास्त घट्ट झालं तर मग याच्या वड्या अजिबात पडणार नाहीत. चमच्याला मिश्रण चिकट असं वाटत असेल तर थोडं साजूक तूप लावून घ्यायचं आणि पुन्हा अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचे आहेत. बघा, आपण अशा चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला पूर्ण रात्रभर हे भांडं असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण या वड्या काढून घेणार आहोत. सेट व्हायला 7 ते 8 तास तरी लागतील, कारण आपण यामध्ये अजिबात पिठी साखर घातली नाही आहे किंवा साखरेचा पाक तयार केलेला नाही आहे. लगेचच जर तुम्ही तासा दोन तासाने या वड्या काढाल तर त्या मग चिवट असतील. 7 ते 8 तास मी या वड्या सेट होऊ दिल्या आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या वड्या मस्त असे सेट झालेल्या आहेत आणि त्यानंतर त्या मी सुरीने मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. कारण मी भांडं घेतलेलं खोलगट आहे, त्या सुरीने व्यवस्थित कट करता येत नव्हत्या म्हणून मी आधीच त्यांना मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. बघा, अगदी सहज मोकळ्या झालेल्या आहेत. खाली जर बटर पेपर ठेवला असता तर आपण हे भांडं उलटं करून ताटामध्ये वड्या काढून घेऊ शकलो असतो. बघा, आपल्या वड्या किती मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत, अजिबात चिवट झालेल्या नाही आहेत. अगदी सहज ती हाताने कुस्करली जाते. तळाकडून पण बघा, मस्त जशा विकतच्या वड्या मिळतात अगदी तशाच तयार झालेल्या आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते, मग लक्षात येईल किती खुसखुशीत वडी तयार झाली आहे. बघा, अजिबात चिवट झालेली नाही आहे आणि मस्त दाणेदार झालेले आहे. टेक्स्चर बघा, पाहूनच तुमच्या लक्षात येईल आपल्या वड्या किती छान झालेल्या आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवाल तर तुमच्याही वड्या मस्त अशाच खुसखुशीत होतील. तयार वड्या तुम्ही एक महिनाभरासाठी हवाबंद डब्यात भरून ठेवू शकता आणि हवं तेव्हा खाऊ शकता. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.